भेटीसाठी राधे तुझ्या मी ग सोडून आलो गा. अगं ये राधे, भेटीसाठी चालू. अगं भेटीसाठी राधे तुझ्या मी सोडून आलो गा. शाबास, वारे ढोल्या. अगं बाई ग, भेटीसाठी राधे तुझ्या मी ग सोडून आलो गा. अगं ये राधे, अगं तुझ्याच भेटीसाठी आलो. अगं भेटीसाठी राधे तुझ्या. खिचडी लय झाली म्हण मावशीला, लय झाली वाटाले, पांघरून बसली, काय सांगाव. भेटीसाठी राधे तुझ्या अगं मी सोडून आलो गा. अगं काना ए काना, अगं ग काना माझं नाव, अगं काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अगं ए गोदी, माझी गोदा तर तिकडे जाऊन बसली. भेटीसाठी राधे तुझ्या मी का सोडून आलो गा.
खिचडी लय झाली वाटाले, कोपऱ्यात जाऊन बसली.
भेटीसाठी राधे तुझ्या मी का सोडून आलो गा. इकडे येतीस का नाही का येऊ तिकडं? भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. ओय पॅड मास्तर, सरका इकडे, आमची गोदा बसली तिकडं. अगं काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अगं भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अग काना ई काना, अग काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, ये काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, अग काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव. अगं ये गोदे, भेटीसाठी गोदे तुझ्या मी का सोडून आलो गाव. भेटीसाठी गोदे तुझ्या सोडून आलो गाव.
ऐका, जय हनुमान मित्र मंडळ होळीनगर पेठवडज, सुमित पाटील डाकोरे व तसेच अर्जुन भाऊ शेटवाड यांच्याकडून
ते तुझ्या सोडून आलो गाव, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव.
त्या मावशीला दूर सरका म्हणाव. मावशीला लयच झाले वाटाले बा. चहा नाश्ता पाणी जत्रेतली जिलेबी.
ए चायवाले, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव. ती मावशी तर आमची तोंडालाच बांधून बसली आणि ही पांघरून बसली.
आता ग भैया.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव. अगे राधे, राधालेच प्रेमाने बघाली हो. कागद का फूल कभी नहीं सूखता, कागद का फूल कभी नहीं सूखता. अगे ये गोदी, तेरे बिना गोदी, अगे इकडे बघ, तेरे बिना गोदे मेरा दिल नहीं लगता, मेरा दिल नहीं लगता.
अगं बाई ग, अगं बाई बाई बाई, वारा ढोल्या.
शाबास.
अगं बाई,
भेटीसाठी राधे तुझ्या मी ग सोडून आलो गा. अगं ये गोदी, भेटीसाठी गोदे तुझ्या खरंच सोडून आलो गा. अन काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
ये असं भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अगं भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अगं ये माझी राधा, वाकडच तोंड करायला ये तर खिचडी पचली नाही वाटत. अगं भेटीसाठी राधे तुझ्या मी सोडून आलो गा. मावशीची लई नजर दिसाली बापा. अगं काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, ये काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, अगं काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा.
अगं बाई ग,
अगं ये गोदी, भेटीसाठी गोदे तुझ्या मी ग सोडून आलो गा. इकडे बघ, भेटीसाठी गोदे तुझ्या मी ग सोडून आलो गा. अन भेंड्या माझं नाव ग राधे, काना माझं नाव, ये काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
असं हे
अरे ढोलकी सम्राट, ए ए
असं शाबास. माझा जन्म झाला देवकीच्या पोटी, काना आलाय राधे यशोदेच्या होटी.
काना आला राधे यशोदेच्या ओटी, कान्हा आला राधे यशोदेच्या ओटी.
माझा जन्म झाला देवकीच्या पोटी, ग माझा जन्म झाला देवकीच्या पोटी. अग ये माझी राधा, अग माझा जन्म झाला देवकीच्या पोटी, कान्हाला राधे यशोदेच्या ओटी.
कान्हा आला राधे यशोदेच्या ओटी, कान्हा आला राधे यशोदेच्या ओटी.
जोडी जमली तुझी न माझी जगास आहे ठाव, अग जोडी जमली तुझी न माझी जगास आहे ठाव. राधा काय म्हणत होती? गोकुळात चर्चा सारी होई रे, प्रेमाच्या आशा तुझ्या पायी रे. ढोलकी मास्तर आणखी काय म्हणती? दूर ये ना कान्हा, जवळ घे ना कान्हा, जवळ घे ना कान्हा, मिठीत घे ना कान्हा. दूर ये ना कान्हा, जवळ घे ना कान्हा, जवळ घे ना कान्हा, मिठीत घे ना कान्हा. समजावून सांगते मी आज तुला, आणि खेळूया दोघ प्रेमाचा झुला. चल जाऊ, आताच नको, कार्यक्रम संपल्यावर लोक हाणतील धरून. म्हणूनच सांगायचंय, गोकुळात चर्चा सारी होई रे म्हणाली. सगळ्याला माहित आहे, सगळ्या गोकुळ नगरीत माहित आहे हा कान्हा. माहित आहे की नाही? माहित आहे की नाही हो? हा मावशाईचं काय नाही. अरे अगे राधे, अगं जोडी जमली. मावशी म्हणाली, आव म्हणाली मावशी. आणि आम्हाला म्हणाली कानालाही खोड कराय. यायच्या अंगात नाही सतराशे बहात्तर नकरी आहेत. जोडी जमली तुझी न माझी जगास आहे ठाव, जोडी जमली तुझी न माझी जगास आहे ठाव. अगं राधे, अगं जोडी जमली तुझी न माझी, अगं जगास आहे ठाव. किती हटहट म्हणलीस तरी उचलून घेऊन जातो. गोकुळचा कान्हा आहे हा. ढोलकी मास्तर काय झोपली की काय? जोडी जमली तुझी न माझी जगास आहे ठाव, अगं जोडी जमली तुझी न माझी जगास आहे ठाव. अगं काना, अगं काना, आ, काना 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 काना, ए काना माझं नाव ग राधे, माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, अगं काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा.
असे
काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
ए राधे वारे ढोलकी मास्तर, शाबास. अगं बाई ग, असं शाबास. ओ हो हो
क्या बात है, वारे ढोलकी सम्राट.
ए राधे, तू ग गवळ्याची गवळण राधा, दह्या दुधाचा करीते धंदा.
दया दुधाचा करते धंदा, दया दुधाचा करते धंदा,
तू ग गवळ्याची गवळण राधा, तू ग गवळ्याची गवळण राधा, अगं ए राधे दह्या दुधाचा करीतेस धंदा.
दया दुधाचा करते धंदा, दया दुधाचा करते धंदा.
जोडी जमली तुझी ना माझी जगास आहे का, अगं जोडी जमली तुझी ना माझी जगास आहे का. अगं काना ई काना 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 ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव.
काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
असं एका जनार्दनी गवळ्याची तू नार, राधे तुलाच माझी शोधे गा नजारा.
राधे तुलाच माझी शोभे या नजरा, राधे तुलाच माझी शोभे ग नजरा.
एका जनार्दनी गवळ्याची तू नार, एका जनार्दनी गवळ्याची तू नार. अगे राधे, अगे एका जनार्दनी गवळ्याची तू नार. राधा रुसली वाटायले, राधा रुसली माझी राधा रुसली, ए राधा रुसली माझी राधा रुसली. अगे राधे, राधा रुसली माझी राधा रुसली, राधा रुसली माझी राधा रुसली. हिच्या माठ गडोईवर, हिच्या माठ गडोईवर. अगे राधे, राधे जरा जपून माठाला धर. अगे माझी राधा हसली वाटायले, हसली हसली हसली. राधा हसली माझी राधा हसली, ए राधा हसली माझी राधा हसली. हिची नजर माझ्यावर, हिची हिची नजर माझ्यावर. राधे जरा जपून माठाला धर ग, राधे जरा जपून माठाला धर, राधे जरा जपून माठाला धर ग, राधे जरा जपून माठाला धर, राधे जरा जपून माठाला धर, राधे जरा जपून माठाला धर.
राधे जरा जपून माटाला धर ग, राधे जरा जपून वाटाला धर, राधे जरा जपून माटाला धर ग, राधे जरा जपून माटाला धर.
एका जनार्दनी गवळ्याची तू नार, राधे तुलाच माझी शोधे ग नजरा.
राधे तुलाच माझी शोध ग नजरा, राधे तुलाच माझी शोध ग नजरा.
जोडी जमली तुझी ना माझी जगास आहे ठाव, अगं जोडी जमली तुझी ना माझी जगास आहे ठाव. अगं राधे, अगं जोडी जमली तुझी ना माझी, जगास आहे ठाव. अगे माझी राधा, अगं काना, अगं काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, या काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, अगं काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अगे ये गोदी, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अगे ये गोदी, एवढा मोठा पेंड्या येऊन बसला इकडं तिकडच बघायली मावशी इकडं.
मावशीला सांग थोडं, लई पच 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 करायला मधी, असं झापूक झुपूक करू नका.
मावशी लयच गोरी गोरी दिसायली हो. म्हणूनच काय सांगायचंय, तुझ्या गोऱ्या गोऱ्या रुपड्याला मन चोरून पाहतय गा.
अगं बाई ग,
ए मावशी, तुझ्या गोऱ्या गोऱ्या रुपड्याला मन कसं चोरून पाहतय ग.
इक- इकडच्या मावशीला बघ, इकडच्या
तुझ्या गोऱ्या गोऱ्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
तिच्यापेक्षा गोरी दिसाली ग इकडची.
बुगा करतो म्हण उगन माय कवठावय. तुझ्या गोऱ्या गोऱ्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. तुझ्या गोऱ्या गोऱ्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
अगं बाई ग,
नुसता झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग.
तुझ्या गोऱ्या गोऱ्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या गोऱ्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. मनात झापडूक झुपडूक झापडूक झुपडूक
वारे वारगन मस्त.
मनात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग, मनात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग, मनात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. म्हणूनच या राधेला सांगायचंय, अगं राधे, अगं भेटीसाठी राधे तुझ्या मी सोडून आलो गा. थोडं सांभाळून घे कानाला, एवढं वाजू देऊ नको, नाहीतर काही खरं नाही बरं, माणसं बी जातील उठून. अगं तुझ्या गोऱ्या गोऱ्या रुपड्याला हे मन चोरून पाहतय ग. प्रेम आपण दोघांनी केलंय, या मावशाईचं ऐकू नको, नाहीतर काही खरं नाही. बरोबर आहे की नाही आजी? अगं भेटीसाठी राधे तुझ्या मी ग सोडून आलो गा. ई काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, ई काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, अग काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा.
अग बाई ग
अगे गोदी, भेटीसाठी गोद्या तुझ्या मी ग सोडून आलो गा.
होय पुढं
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अगे ए गोदे, लय दूर दूर जाऊ नको या मावशीचं ऐकून. मावशी आता गिरगाव मालेगावात दिसायला आता.
बाई.
ही मावशी तर गिरगाव मालेगाव.
नाही ग
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा.
असं त्याला त्याला या गावातले चहा पाणी लय झाले, एक तोंडाला बांधून बसली, एक अंग जगून बसली.
हा. भेटीसाठी गोदे तुझ्या मी का सोडून आलो गा. अन काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, ये काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गाव. ई काना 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 काना, ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे
काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं,
काना माझं नाव ग राधे काना माझं नाव. वारे ढोल्या.